nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
गेल्या वर्षभरापूर्वी सुरू झालेल्या बुलढाण्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकानुसार वैद्यकीय शिक्षकांची 85 पदे मंजूर आहेत. मात्र त्यापैकी केवळ 32 शिक्षक उपलब्ध आहेत. म्हणजे निम्म्यापेक्षा अधिक शिक्षकांची पदे रिक्त असून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी प्रेतांची संख्याही कमी आहे. शिवाय शस्त्रक्रियाचे प्रमाण अत्यल्प असल्याच्या त्रुट्या काढत बुलढाण्यात वैद्यकीय महाविद्यालयाला राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. बुलढाण्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये पहिल्या वर्षासाठी 100 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यामध्ये NMC कडून अनेक त्रुटी काढण्यात आल्या आहेत. त्यामुळे ह्या त्रुटी किमान दुसऱ्या वर्षात पूर्ण होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आप सवाल पूछिए.
सर, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाने आपल्या महाविद्यालयाला कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. काय नेमका ठपका ठेवण्यात आला?
राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग म्हणजेच NMC यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा यांना काही बाबीमध्ये आपल्याकडे त्रुटी आहेत असं एक शो कॉज नोटीस, कारणे दाखवा नोटीस बजावली होती. त्याच्यामध्ये मुख्यतः वैद्यकीय शिक्षकांची कमतरता, त्यांची कमी हजेरी आणि मुलांच्या शिक्षणाकरता डेड बॉडींची संख्या कमी असणे, हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरची संख्या तसेच ऑपरेशनची संख्या, तपासण्यांची संख्या कमी असणे, हे मुद्दे अधोरेखित केले होते. त्याच्यामध्ये बेड ऑक्युपन्सी रेट म्हणजे रुग्णालयामध्ये लोक भरती किती असतात याच्यावरही थोडंसं त्यांना आकड्याविषयी शंका होती. त्यामध्ये आपण सुरुवातीला जिल्हा स्त्री रुग्णालयामधले बेड ऑक्युपन्सी दाखवण्यामध्ये राहून गेली होती. त्यामुळे ते निदर्शनास आणल्यामुळे आपली बेड ऑक्युपन्सी त्यांना अपेक्षित मानकामध्ये पुरेपूर्ण बसते. शिवाय बाकीची जे आहे ऑपरेशन थिएटरची ऑपरेशनची संख्या ती आपल्या जवळपास पोचत आहे. त्यामध्ये आता वैद्यकीय शिक्षण वैद्यकीय महाविद्यालयातील शिक्षकांची संख्या वाढल्यानंतर ऑपरेशनची संख्या वाढेल आणि ही त्रुटी पूर्ण करता येईल. बाकी डेड बॉडीज मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. वैद्यकीय शिक्षणामध्ये जे अध्यापक वर्गांची संख्या आणि त्यांची बायोमेट्रिक अटेंडन्स कमी आहे, ह्याची आम्हालाही ते मान्य आहे आणि त्यामध्ये शासन स्तरावरून विविध प्रकारे अपॉइंटमेंट्स केल्या जात आहेत. त्या लवकरच अपॉइंटमेंट केल्या जाऊन ह्या सगळ्या त्रुटी पूर्ण होऊन लवकरच यावर्षीच्या ॲडमिशन्स पूर्ण होतील अशी मला आशा वाटते.
तर आपल्या इथे किती पदे मंजूर आहेत आणि किती सध्या काय?
राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग म्हणजे NMCच्या मानकानुसार 100 प्रवेश विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी 85 म्हणजे शिक्षकांची गरज असते. त्याच्यामध्ये आपल्याकडे जवळपास एक 30, 31, 32 शिक्षक सध्या उपलब्ध आहेत आणि बाकी शिक्षकांसाठीची भरती प्रक्रिया सुरू आहे. लवकरच आपण उपलब्ध इलिजिबल जे शिक्षक आहेत त्यांची नेमणुका करून आपलं कॉलेज परिपूर्णरित्या सुरू राहील याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
सेकंड इयरची सध्या ॲडमिशन सुरू होत आहे, त्या बाबतीत कशी तयारी आहे?
यासाठी आपले जे काही सेकंड इयरसाठी लागणारे विभाग आहेत त्यांच्यासाठी लॅबॉरेटरीजची उभारणी सुरू आहे आणि फर्स्ट इयरचे जी परीक्षा आहे ती सप्टेंबरमध्ये आहे. ती परीक्षा झाल्यानंतरच ते विद्यार्थी सेकंड इयरला जाणार आहे. त्यामुळे आपल्याकडे बाकीच्या जे काही थोड्या बहुत त्रुटी आहेत किंवा कमतरता ज्या बाकी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी वेळ उपलब्ध आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.